नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, बऱ्याच बागा ज्या सत्तर ते ऐंशी पंच्याऐंशी दिवसाच्या दरम्यान आहेत त्या ठिकाणी बऱ्याच मण्यावरती सनबर्न, सूर्यजळ किंवा मण्यावरती ब्लॅक तपकिरी स्पॉट येऊन मणी जळण्याचं प्रमाण वाढताना दिसून येत आहे. मित्रांनो, ही सूर्यजळ का वाढते तर याला सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या असलेलं दवधुकं आणि नंतर सकाळी सकाळी आठ नऊ वाजताच तीव्र सूर्यप्रकाश, यामुळे देखील आपल्या बागेमध्ये एक सनस्ट्रोक आपल्या मण्यावरती बसतो आणि त्यामुळे देखील ही सनबर्निंग आपल्या बागेत वाढू शकते. याचबरोबर आपण जास्तीची साईज मिळावी म्हणून आपण जास्त प्रमाणात पी जी आरचे डोस घेतो, जसे जी ए असेल, सी पी यू असेल, डायमोर असेल, तर त्याच्यामुळे देखील जास्त वाढीचे पी जी आर केल्यानंतर देखील तुमच्याकडे सनबर्न ही वाढू शकते. याचबरोबर सलग वायमध्ये सलग सूर्यप्रकाश, सकाळचा सूर्यप्रकाश आणि संध्याकाळचा सूर्यप्रकाश त्या मण्यावरती त्या घडावर पडत असेल तर त्या ठिकाणी देखील तापमान वाढून त्या ठिकाणी सूर्यजळ सनबर्निंग वाढण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो. तसेच सत्तर ऐंशी दिवसादरम्यान पाण्याचा ताण असेल तर काही ठिकाणी फ्लड पाणी केलं किंवा काही ठिकाणी पाण्याचा ताण असेल, अशी पाण्याचं इम्बॅलन्स असेल तरी त्या ठिकाणी देखील आपल्याकडे सनबर्निंगचा प्रॉब्लेम येऊ शकतो मित्रांनो. याचबरोबर अनेक शेतकरी बंधू सगळे पी जी आरचे डोस डिपिंग थिनिंग आटपल्यानंतर सत्तर ऐंशी दिवसाच्या दरम्यान खाली आलेल्या काड्या ह्या सावलीत बांधण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे सावलीतला घड उन्हात येतो, उन्हातला घड सावलीत जातो आणि त्यामुळे देखील घडाची पोझिशन बदलल्यानंतर देखील तुमच्याकडे सनस्ट्रोक किंवा सनबर्निंगचा प्रादुर्भाव दिसून येतो. मित्रांनो, सनबर्निंग जर तुम्हाला टाळायची असेल तर तुम्हाला पी जी आरचे डोस जास्त उशिरापर्यंत घ्यायचे नाही, आठ दहा एम एमच्या आतच तुमचे तीन पी जी आरचे डोस संपले पाहिजे. याचबरोबर सत्तर ते नव्वद दिवसाची जी काचेची स्टेज असते त्याच्यामध्ये तुम्ही घड्याची हाताळणी करू नका, बोर्ड थिनिंग करू नका किंवा थिनिंग करू नका. याचबरोबर सत्तर ते नव्वद दिवसाच्या दरम्यान पाणी उतरेपर्यंत तुम्ही घड सावलीतले घड सावलीत राहू द्या, सावलीतला घड उन्हात, उन्हातला घड सावलीत किंवा काड्या बांधणे आणि खाली आलेल्या काड्यावरती बांधणे असा प्रकार कृपया करू नका. याचबरोबर कमी कॅनोपी असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी शेडनेटचा वापर किंवा साड्यांचा वापर तुम्ही किंवा व्हाईट क्लॉथचा, पांढऱ्या कपड्याचा वापर करून जास्तीत जास्त सावली करण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकता. याचबरोबर केमिकल कंट्रोलमध्ये तुम्ही किटोसनचा वापर करू शकता किंवा रिलॅक्झिल पाचशे एम एल अधिक नारळ पाणी अर्धा लिटर एकत्र घेऊन तुम्ही एकरी फवारणी करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही सौरजळ सनबर्निंगपासून आपल्या बागेचं संरक्षण करू शकता. मित्रांनो, अजूनही तुमचे काही समस्या असतील तर तुम्ही आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आपल्या बागेतील काही इतर समस्या असतील तर तुम्ही Grape Master app download करा, ॲपमधील विचारा तुम्ही सांगतो आम्ही, ह्या विंडोमधून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.